आता बातमी पुणे पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भातली. पुणे पोर्शे अपघात प्रकरणामध्ये नवी घडामोड समोर आलेली आहे. यामध्ये रक्त फेरफार प्रकरणामध्ये आणखी दोघांना अटक करण्यात आलेली आहे. मित्तल आणि सूद यांना अटक करण्यात आलेली आहे. तर पुणे पोर्शे अपघात प्रकरण हे मंगळवारी या संदर्भातला निकाल येणार. विशाल आणि शिवानी अगरवालला जामीन मिळणार का की कोठडी होणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. या प्रकरणामध्ये अल्पवयीन आरोपीच्या मित्रांपैकी एकाच्या वडिलांना तर एकाच्या भावाला आता अटक करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे थेट जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आणखी दोघांना अटक करण्यात आली आहे असं समजतंय, काय या संदर्भातली अधिक माहिती मिळते?
हो, नक्कीच. पुणे कल्याणीनगर पोर्शे अपघात प्रकरणी आता एक मोठी अपडेट समोर येत आहे. ज्यावेळी हा सगळा अपघात घडला त्यानंतर ससूनमध्ये अल्पवयीन आरोपीच्या रक्त चाचणीत फेरफार केली गेली होती आणि यावेळी हा सगळा जो अपघात झाला त्यावेळी या अल्पवयीन आरोपीसोबत त्याचे दोन अल्पवयीन मित्र देखील त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या देखील रक्त चाचणीमध्ये फेरफार केल्याचं समोर आलं होतं आणि या प्रकरणीच आता पुणे पोलिसांनी आणखी दोघांना अटक केलेली आहे. यामध्ये समजतंय की जो अल्पवयीन आरोपीचे दोन मित्र आहेत त्यापैकी एकाच्या वडिलांना आणि एकाच्या भावाला या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. आता पुढील तपास जे आहेत ते पुणे पोलीस करत आहेत. खरं तर या ज्यावेळी या मित्रांचं देखील रक्त बदललं गेलं त्यावेळी यामध्ये आर्थिक व्यवहार झाल्याचं देखील पुणे पोलिसांकडून सांगण्यात येतंय.
जी
डॉक्टर अजय तावरे, घटकांबळे असतील किंवा मकानदार असतील यांच्यासोबत मोठा आर्थिक व्यवहार देखील झाल्याची माहिती समोर येते. आज दुपारी या नव्याने ज्या दोन लोकांना अटक केलेली आहे त्यांना न्यायालयात हजर केलं जाणार आहे आणि विशेष म्हणजे आजच यापूर्वी ज्यांना अटक केलेली आहे त्यामध्ये शिवानी अगरवाल, विशाल अगरवाल असतील किंवा मकानदार असतील.
अजिंक्य, याबाबत मी जरा आपल्याला थांबवतो. एक प्रेक्षकांना जरा आपण जरा सविस्तर सांगावं की ज्यावेळेला वेदांतच्या रक्ताची जी चाचणीची फेरफार झालेली होती त्यातले जे आरोपी होते ते येरवडामध्ये आधीचपासनं तुरुंगामध्ये आहेत, त्यांच्या संदर्भातली सुनावणी होणार आहे. आणखी जे दोघं आता त्यांना अटक करण्यात आलेली आहे ते मित्र बोलले जात आहेत, त्यांच्या रक्ताची जी चाचणी करण्यात आली होती त्या नमुन्यांमध्ये जी काही फेरफार करण्यात आलेली आहे त्यात म्हणजे वेदांतची चाचणीमध्ये जे फेरफार करण्यात आली ते आरोपी वेगळे आहेत आणि या मित्रांची जे काही रक्त चाचणी झालेली होती त्याचे नमुन्यात जे बदल करण्यात आलेले होते ते कशा प्रकारे वेगवेगळे आहेत तेही जरा प्रेक्षकांना समजावून सांगा.
हो, नक्कीच. हा सगळा जेव्हा अपघात झाला, अपघात झाल्यानंतर अल्पवयीन आरोपी होता. अल्पवयीन आरोपी सोबत पार्टी करण्यासाठी त्याचे आणखी दोन अल्पवयीन मित्र त्याच्या सोबत होते. त्यानंतर या सर्वांना जे आहे ते ससून रुग्णालयात आणलं गेलं होतं आणि अल्पवयीन आरोपी सोबत त्याचे दोन मित्र जे आहेत त्यांच्या सर्वांच्या रक्ताच्या नमुने जे आहेत ते ससून रुग्णालयात घेतल्याचं ससून रुग्णालय प्रशासनाकडून सांगण्यात आलं होतं.
जी
परंतु पोलिसांच्या ज्यावेळेस अधिक तपास केला त्यावेळेस यामध्ये फेरफार झाल्याचं समोर आलं.
ज्या अल्पवयीन आरोपी जो मुख्य आरोपी आहे त्याच्या आईचं रक्त अल्पवयीन आरोपीचं रक्त म्हणून घेतल्याचं समोर आलं होतं.
हम्म.
तर इतर दोन मित्र जे आहेत त्यापैकी एकाच्या वडिलांचं आणि एकाच्या भावाचं रक्त घेतलं गेल्याचं समोर आलेलं आहे. आणि याच प्रकरणी आता या दोघांना अटक करण्यात आलेली आहे.
हम्म.
आणि विशेष बाबमध्ये यापूर्वी जे आरोपी अटक केलेले आहेत याच प्रकरणात त्यांच्या जामिनावर आज निकाल येणार आहे. पुणे न्यायालय आज निकाल देणार होतं आणि आज दुपारी ती सगळी सुनावणी होणार आहे.
हम्म.
त्यापूर्वीच आता पुणे पोलिसांनी आणखी दोघांना अटक केलेली आहे. त्यामुळे आता या सर्वांच्या जामीन अर्ज म्हणजे शिवानी अगरवाल असतील, विशाल अगरवाल असतील किंवा डॉक्टर अजय तावरे असेल यांच्या जामिनाला पुणे पोलिसांकडून अर्थात सरकारी वकिलांकडून जो आहे तो विरोध केला जाऊ शकतो, कारण की आता नव्याने आणखी दोन आरोपींना अटक करण्यात आलेले आहे.
हम्म. या दोघांच्या अटकेमुळे पुणे पोलिसांचा युक्तिवाद आजच्या सुनावणीमध्ये काहीसा वेगळा असेल आणि त्या अंती निकालही काहीसा वेगळा येऊ शकतो.
हे.
या संदर्भातल्या घडामोडींवर आपण आपलं असंच लक्ष ठेवा. तुर्तास धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.